स्वागत आहे तुमचं Anupama's vlogमध्ये. तर उद्या आहे चोवीस जुलै आणि उद्या अमावस्येसोबतच आहे चातुर्मासातील पहिले गुश गुरुपुष्यामृत योग. तर पुष्य नक्षत्र हे सगळ्या प्रकारच्या शुभ कामासाठी पवित्र मानले जाते. गुरुवार हा दिवस असल्यामुळे या दिवशी सद्गुरूंची सेवा किंवा आपल्या आध्यात्मिक गुरूंची सेवा करण्याचा हा दिवस मानला जातो. मग त्यासाठी कोणी स्वामी समर्थांची सेवा करतं, कोणी दत्तगुरूची सेवा करतं, कोणी त्यांची जी आध्यात्मिक गुरु असतील त्यांची सेवा करतं. मग त्यांची विशेष सेवा करण्याची ही हा जो दिवस आहे तो तो आपण कधीच नाही चुकवायला पाहिजे. पण सध्याचं जर आपण युग पाहिलं तर खूप धावपळीचं जीवन आहे. कामानिमित्त प्रत्येकाला इकडं तिकडं फिरावं लागतं, बाहेरगावी जावं लागतं, बरेच लांब लांब प्रवास करावा लागतो. मग त्यांना तेवढा वेळ मिळत नाही. मनात इच्छा तर खूप असते सगळं करण्याची, आपल्या सद्गुरूंची सेवा करण्याची, पण वेळ मिळत नाही. मग त्यांनी काय करायचे, त्यांना काय करता येईल, तर त्यांनी एक दहा मिनिटाचं स्तोत्र आहे त्याचं आपल्याला पठण करायचे आणि जर पठण करणं होत नसेल तर शांतपणे ते ऐकायचे तरी. तर कोणतं आहे ते स्तोत्र, तर आपल्याला काय करायचे, गुरुवारी गुरुपुष्यामृत काळात म्हणजे त्या वेळेतच आपल्याला दत्तगुरूंचा जप करायचा आहे किंवा जप करणंही शक्य नसेल तर आपल्याला दत्त बावन्नी ही आपल्याला वाचायची आहे, पठण करायचं आहे तिचं. आणि जर पठण करणं शक्य होत नसेल तर किमान छानपैकी ऐकायची शांत मनाने. यामध्ये या दत्तबावन्नीमध्ये श्रीपाद श्रीवल्लभ आणि नरसिंह सरस्वती स्वामींच्या लीलांचे वर्णन केलेलं आहे. त्यामुळं ह्या स्तोत्राचं आपल्याला काय करायचं आहे, पठण करायचे आणि शांततेनं श्रवण करायचे. दत्तबावन्नी हे मूळ गुजराती भाषेमध्ये आहे, परंतु ह्या आता हे मराठीमध्ये सुद्धा उपलब्ध होतं, सहज सोपं आहे, म्हणून आपण याचं पाठ अवश्य करावा. कशी वाटली ही माहिती नक्की.